नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी उपवासासाठी खास पदार्थ केलेला आहे आणि तोही खूप पौष्टिक असा, कारण शिंगाडा पिठापासून मी लाडू तयार केलेले आहेत आणि हे लाडू म्हणजे फायबर, कॅल्शियम यांचा एकदम उत्तम स्रोत आहे. खूप छान एनर्जी मिळते आणि खूप छान वाटतं एक लाडू खाल्ल्याबरोबर, पौष्टिक आहे. तर असा हा लाडू उपवासामध्ये खूप मस्त ठरतो. आपण एक दूध एक ग्लासभर आणि हा लाडू खाल्ला की मस्त पोट भरतं आणि खूप छान वाटतं. तर नक्की जे उपवास करतात त्यांच्यासाठी आणि जे करत नाहीत त्यांच्यासाठी पण ही खास पाककृती. तर बघूयात आपण कसे करायचं आहे. तर याच्यासाठी ना मी थोडेसे मखाणे पण घेतलेले आहेत जे उपवासाला चालतात. तर आपण साधारण एक वाटी किंवा त्याच्या थोडंसं वर 1.5 वाटी अर्थात आपण मखाणे घेऊया आणि थोडेसे त्याला भाजून घ्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतात आणि छान खुटखुटीत त्याची पूड तयार होते. हे भाजताना आपल्याला काही तूप वगैरे काहीच घालायचं नाही आहे. थोडेसे ते नरम असतात ना, म्हणून आपल्याला त्याला भाजून घ्यायचं असतं. अगदी 2-4 मिनिटात हे छान भाजले जातात. बघू शकता तुम्ही, कुरकुरीत होतात एकदम मस्तपैकी. आणि असे कुरकुरीत झाले की त्याला बाजूला काढून घ्यायचं आणि किंचित गार झालं की मग आपण त्याची पूड करून घ्यायची. ते बाजूला आपण गार करायला ठेवले मखाणे की मी इकडे त्याच पॅनमध्ये 2 चमचे तूप घालते आणि आत्ता घालूया आपण हे शिंगाड्याचं पीठ. तर साधारण 2 ते 2.25 वाटी इतकं हे प्रमाण आहे पिठाचं. तर आपण हे एवढं पीठ घेऊन छान भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. शिंगाड्याचं पीठ भाजायला खूप वेळ लागत नाही, खूप पटकन ते भाजलं जातं. खूप मोठ्या गॅसवर केलं तर ते एकदम करपू शकतं, त्याच्यामुळे जरा मीडियम टू लो फ्लेमवरच एकदम करायचं आहे. पहिले 2 चमचे तूप घातले मी, आता आणखी अजून 2 चमचे घालते आहे. आपल्याला साधारण 5-6 चमचे तुपामध्येच म्हणजे पाव वाटी तुपामध्येच हे छानसं आपलं पीठ छान भाजून होतं. खूप जास्त तूप पण घालावं लागत नाही आणि मस्त होतात हे लाडू आणि असे खूप छान मऊसूत होण्यासाठी आणि तितकेच असे छान रवाळा वगैरे लागण्यासाठी आपण छान ट्रिक पण वापरणार आहे. आणि ती म्हणजे 2 चमचे मी दूध घातले, 2 ते 4 चमचे छोटे छोट्या वाटीनी. आणि आपण हे छान आपलं पीठ भाजलं गेलं म्हणजे साधारण 5-10 मिनिटात हे भाजून होतं मस्तपैकी, छान असा सोनेरी रंग येतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, 2 ते 4 चमचे, जास्त घालायचं नाही. आणि थोडं फुलवून घ्यायचं त्या पिठाला, मस्त होतात म्हणजे ते टाळूला न चिकटणारे असे छान लाडू तयार होतात. ते आपण फुलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी मखाण्याचं जे पावडर केलं होतं ते घातलं आहे आणि परत 2 चमचे तूप घातले. तर साधारण 6-7 चमचे तुपामध्ये आपले हे लाडू तयार होतात. आता आपलं हे पीठ छान तयार झालं आहे, पण तुम्हाला वाटत असेल तरीही कोरडं वाटतंय जरा, किंचित मी थोडंसं 2 मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि मग त्याच्यानंतर याला मिक्सरमध्ये घालणार आहे. मिक्सरमधून घातल्यामुळे याला मस्त एक रवाळ टेक्स्चर येतं, दाणेदार असं छानसं टेक्स्चर येतं आणि पीठ पण एकदम मस्त एकजीव होऊन मऊसर पण होतं.
तर हे लाडू त्याच्यामुळे असे थोडे दाणेदार, मऊसूत असे खूपच छान लागतात आणि खूप पटकन मिळून पण येतात. त्यामुळे ही जरूर एक ट्रिक वापरा. मिक्सरमधनं काढल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड आणि बरोबरीचीच मी साखर घातली. ही साखर जरा गोडीला कमी आहे त्यामुळे बरोबरीची घातली. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर थोडं प्रमाण कमी करू शकता. म्हणजे 2-2.25 वाटी आपलं शिंगाड्याचं जे पीठ होतं तेवढ्या याला मी तेवढीच साखर घातलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही छान ओलसर झालं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, पीठ कोमट असतानाच आपल्याला त्याच्यात साखर मिक्स करायची आहे. खूप गार होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू वळता येणार नाही. तुम्हाला पीठ जर खूपच कोरडं वाटलं तर तुम्ही थोडं तूप अजून घालू शकता गरम करून. आणि हे बघा असे छानसे लाडू वळले गेले आहेत. कमी तुपात एकदम मस्त रवाळ, मऊसूत आणि सुंदर दिसणारे हे लाडू तितकेच पौष्टिक आणि खूप चविष्ट असे आहेत. लहान मुलांना आवर्जून तुम्ही शिंगाड्याच्या पिठाचे लाडू द्या. तुम्ही या पिठाची बर्फी पण करू शकता. शिरा तर आपण नेहमी करतोच, तर नक्की आवर्जून या पद्धतीने करू शकता. स्नॅक्समध्ये आपण नाश्त्याला, दुपारच्या खाण्यात पण मुलांना हे देऊ शकतो आणि आवर्जून महिलांनी पण हा पदार्थ खावा, असा छानसा पदार्थ आहे. तर नवरात्रीचा उपवास करत असाल तर जरूर हे लाडू करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि हा पदार्थ आवडला असेल, त्याबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत आणि जरूर जरूर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. अशा छान पौष्टिक सुंदर चविष्ट रेसिपींसह पुन्हा पुन्हा आपण भेटत राहूया. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.